नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सर्वांना माहित आहे की mahadbt पोर्टल अंतर्गत प्रमाणित बियाणे वाटप या घटकासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले होते आणि त्याची शेवटची तारीख जी आहे ती दोन जून दोन हजार पंचवीस होती. तर आता पुन्हा एकदा या घटकाकरिता अर्ज करण्याची मुदत वाढवण्यात आलेली आहे आणि पंधरा जून दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. तरी ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करिता प्रमाणित बियाणे या घटकाकरिता अर्ज केलेले नसतील त्यांनी अर्ज करायचा आहे. आणि प्रमाणित बियाणं म्हणजे ही जी व्हेरायटी तुम्ही घेणार आहात ती जर मागच्या पाच वर्षातली असेल तर त्यावरती शंभर टक्के अनुदान आहे आणि त्यामध्ये सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी या प्रकारचे बियाणे आहेत. आता सर्वांना माहिती आहे की या पोर्टलवरती आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य असणार आहे, त्यामुळे जे आधी अर्ज करतील त्यांची आधी निवड होणार आहे. तर मित्रांनो, अर्ज करत असताना काही शेतकऱ्यांना अडचण येत होत्या, तर त्यामध्ये काही कारणं अशी आहेत की बघा, पहिलं तुमचा फार्मर I D असला पाहिजे, दुसरं तुमची जी प्रोफाईल आहे म्हणजे आपलं mahadbt अकाउंट लॉग इन केल्यानंतर तुमची प्रोफाईल हे शंभर टक्के पूर्ण झालेली असली पाहिजे. त्याकरता तुम्हाला तुमचं जात प्रमाणपत्र आणि तुम्ही जर दिव्यांग असाल, अपंगत्व असेल तर त्या त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. ह्या दोन गोष्टी केल्यानंतर तुमची प्रोफाईल जी आहे ती शंभर टक्के पूर्ण होईल. त्यानंतर शेतकऱ्यांना अडचण येत होती पेमेंट करण्यात, तर हे पोर्टल आता नवीन आहे, यामध्ये बरीच नवीन कामं केल्या गेली आहेत. तुम्हाला जर अडचण येत असेल तर बघा, तुम्ही एखाद्या दुसऱ्या घटकासाठी आधी अर्ज करून ठेवू शकता आणि आपल्याला फक्त तेवीस रुपये साठ पैशाचं पेमेंट करायचं आहे. जर हे पेमेंट तुम्ही आता केलं तर वर्षभर तुम्हाला पेमेंट करण्याची गरज नाही, त्यामुळे आधी दुसरा कुठला तरी एखादा घटक ज्याची तुम्हाला आता गरज नाही तो निवडा, त्याचं पेमेंट करा आणि नंतर मग आपलं जे प्रमाणित बियाणं आहे त्या घटकासाठी अर्ज करा. त्यावेळेस तुम्हाला पेमेंट करण्याची गरज पडणार नाही, डायरेक्टली तुमचा अर्ज जो आहे तो सबमिट होईल. आता निवड झाल्यानंतर काय करायचं आहे, ज्या शेतकऱ्यांची प्रमाणित बियाणे या घटकाकरता निवड होईल त्या शेतकऱ्यांना मोबाईलवरती एस एम एस येतील. त्यानंतर तुम्हाला पाच दिवसाच्या आत या बियाण्याची उचल करायची आहे. तर तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला एस एम एस आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या कृषी सहाय्यकाला संपर्क करायचा आहे आणि तुमचा सातबारा, आधार कार्ड आणि तुमचा फार्मर I D त्यांच्याकडे सोपवायचा आहे. किंवा मग कृषी सहाय्यक जिथे सांगतील, जसं आमच्या लोकेशनमध्ये आम्हाला आमची जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्या ठिकाणाहून वाटप करण्यात आले आणि या ठिकाणी सर्वांना बियाणं मिळणार आहे. कुठल्याही प्रकारचं बियाणं तुम्हाला स्वतः विकत घेण्याची गरज नाही, डायरेक्टली तुम्हाला बियाणं मिळणार आहे. तर आमच्या भागात महाबीजचं पी डी के व्ही अंबा ही व्हेरायटी मिळालेली आहे सोयाबीनची. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या घटकांकरिता शंभर टक्के अनुदान आहे तर ते आपल्याला विकत घेण्याची गरज नसते, त्या वस्तूचा किंवा घटकाचा डायरेक्टली वाटप केला जात असतो. जर अद्यापही ज्या शेतकऱ्यांनी या घटकाकरता प्रमाणित बियाणे या घटकाकरता अर्ज केलेला नसेल तर त्यांनी अर्ज करावे. आता पोर्टल सुरळीत सुरू आहे आणि शेवटची तारीख जी आहे ती पंधरा जून दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.